भारताच्या एका खेळाडूमुळे या ठिकाणी मिचेल स्टार्क यांनी रिटायरमेंट घेतलेली आहे. तरी तो खेळाडू कोणता आहे व त्या खेळाडूमुळे मिचेल स्टार्क यांनी रिटायरमेंट का घेतली ते आपण पाहणार आहोत. तर मिचेल स्टार्क हा ऑस्ट्रेलियाचा एक गतिमान गोलंदाज आहे. त्याने त्याच्या गोलंदाजीमुळे ऑस्ट्रेलियन संघाला अनेक मॅचेस जिंकून दिलेले आहेत. पण आता सध्या मिचेल स्टार्क याने 2025मध्ये सप्टेंबर महिन्यात या ठिकाणी रिटायरमेंटची घोषणा केली. पण ही रिटायरमेंट घेण्यामागे एका भारतीय खेळाडूचा हात आहे, तो म्हणजे रोहित शर्मा. रोहित शर्माने ज्या प्रकारे 2024च्या T20 world कपमध्ये मिचेल स्टार्क याला रन्स मारले होते, त्यानंतर त्याने एकही T20 सामना खेळला नव्हता. अनेक जण असे म्हणत आहेत की तो त्याच वेळी रिटायर्ड झाला होता, पण ऑफिशियली त्याने आता या ठिकाणी रिटायरमेंट घोषित केलेली आहे.